नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे नांदेड जीएमसी रिलेटेड. तर नांदेड जीएमसी मध्ये ज्या जागा आल्या होत्या ग्रुप डी साठी, त्यासाठी कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत ते आपण बघूया. म्हणजे तुमची कॉम्पिटिशन किती राहणार आहे एक्झाम मध्ये ते तुम्हाला कळेल आणि त्यानुसार तुम्हाला एक्झामचे प्रिपरेशन करावं लागेल. ठीक आहे, तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या एंड पर्यंत राहा आणि चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आपल्याकडे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दोन हजार पंचवीसच्या जागा साठी जे पण नवीन बॅचेस आहेत ते सुरू केलं. तुम्हाला माहितीच असणार की याच्या जागा आलेल्या आहेत किंवा ज्या ज्या काही टॉपिक्सच्या उरलेल्या आहे, एएनएम जेएनएमच्या आलेल्या आहेत, एस आयच्या ज्या आहेत आणि आरोग्य सहाय्यकच्या ज्या आहेत त्या येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनुसार त्या येणाऱ्या दीडशे दिवसांमध्ये सगळ्या जागा, रिक्त जागा पूर्ण ते भरणार आहेत अशी त्यांची न्यूज आली होती, बरोबर आहे. तर आपण त्या सगळ्या बॅचेस कव्हर करतो आहे आणि त्या बॅचेस मध्ये आपण काय घेतो तर प्रिव्हियस इयरचे जेवढे पण आपले एक्झाम्स होते त्यांचे आपण प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट आपण मोफतच प्रोव्हाइड करतो तुम्हाला आणि त्यातले जे पण लाईव्ह लेक्चर्स आहेत त्यांचे रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला व्हिडिओज अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस असणार आहे. आणि आपण या प्रत्येक रिलेटेड आरोग्य सहाय्यक असो, एस आय असो, एएनएम जीएनएम असो, याचा प्रत्येक सेपरेट बॅचेस सुरू केलेले आहेत. त्यामध्ये आपण जे पण तांत्रिक प्रश्न आहेत त्यांचा आपण भरपूर सराव करून घेतो. ठीक आहे, टॉपिक वाईज पण करून घेतो. ठीक आहे, तर तुम्हाला हा ऑफर अवेल करून घेण्यासाठी बॅच जॉईन करायसाठी eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला बॅच जॉईन करायसाठी मेसेज किंवा कॉल करून आपली सीट बुक करायची आहे. ठीक आहे, तर काय म्हणत आहेत की ज्या क्लास डी च्या पोस्ट होत्या आयाच्या, त्याच्यासाठी एकतीस या पेमेंट सक्सेसफुल म्हणतात आणि टोटल एकतीस आलेले आहेत फॉर्म. त्यानंतर कुकच्या, laboratory attendant, laboratory servant, mail servant या सगळ्यांच्या बघा सगळ्यात जास्त लॅबोरेटरी अटेंडंटच्या आल्या सिक्स थाउजंड प्लस आलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर सेकंड मार्क आहे लॅबोरेटरी सर्वंटच्या फोर सेव्हन्टी जागा आल्या. त्यानंतर पिऊनच्या ज्या जागा आहेत त्याची सॅलरी खूप छान असते कारण पिऊनची, त्यामुळे आठ हजार हे फॉर्म भरले गेलेले आहेत. आणि त्यानंतर जे टेबल बॉय आहेत आणि वॉचमॅन आणि एक्सरे सर्वंट यांच्या जवळपास शंभरच्या आणि हे अडीचशेच्या जवळपास या आलेल्या आहेत. टोटल सोळा हजार नऊशे समथिंग आहे, म्हणजे टोटल सतरा हजार फॉर्म क्लास डी च्या पोस्टसाठी पूर्णतः सगळ्या पोस्ट मिळून आलेल्या आहेत. तर बघा तुम्ही आता, म्हणजे जागा आहेत किती तुम्हाला माहितीच आहे आणि पोस्ट नुसार फॉर्म किती भरलेले आहेत तर सतरा हजार भरलेले आहे. जवळपास टेन पर्सेंट जास्ती, टेन पर्सेंट फिफ्टी पर्सेंट जास्ती फॉर्म्स आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला तयारीत चांगल्याने लागायचं आहे. पोस्ट यावेळेस भरपूर आलेल्या आहेत त्यामुळे आणि फॉर्म त्याच्यापेक्षा जास्ती आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तयारी खूप चांगल्याने करायची आहे. आणि त्या तयारीसाठी डबल ओ अकॅडमी तुमच्या माहितीसाठी आणि सगळ्या इन्फॉर्मेशनसाठी इथे तात्परतेने काम करतच आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला व्हिडिओचं इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you so much.